Hi guys, welcome back to my YouTube channel. Guys, आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी गाजराच्या वड्या. चला तर मग गाईज, आपण त्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. सर्वप्रथम आपल्याला अर्धा किलो गाजर स्वच्छ धुवून त्यावरची सालं काढून घ्यायची आहे. आता गाजराचा किस करून घेतल्यानंतर आपल्याला बाकीच्या साहित्याचे प्रमाण पाहायचे आहे. हे पहा गाईज, एवढ्या प्रमाणात आपल्या गाजराचा किस पडलेला आहे. आता आपण त्यासाठी लागणारे बाकीचे साहित्य बघूयात. तर आता आपण हा जो गाजराचा किस करून घेतला आहे त्याच प्रमाणात आपल्याला साखरसुद्धा घ्यायची आहे. त्याप्रमाणे किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी कमी साखर वापरायची आहे, कारण गाजराच्या वड्या जास्त पण गोड चांगल्या नाही लागत. एक वाटी गरम करून थंड केलेले दूध, अर्धी वाटी तूप, 2 चमचे पिठी साखर, 2 चमचे वेलची पूड, अर्धी वाटी काजूगरची करून घेतलेली पूड, 1 वाटी दूध पावडर. दूध पावडरऐवजी तुम्ही खव्याचासुद्धा वापर करू शकता. आता आपण हे सर्व साहित्य एका कढईमध्ये परतून घेणार आहोत. गाईज, आता आपण गॅस पेटवून गॅसवर कढई गरम व्हायला ठेवली आहे. कढई गरम झाल्यानंतर आपल्याला गाजराचा किस 7-8 मिनिटं परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे 7-8 मिनिटं गाजराचा किस परतून घेतल्यामुळे गाजरातले थोडंसं पाणी कमी होतं आणि वड्या काढायला जास्त टाईम लागत नाही. पाहू शकता तुम्ही, 7-8 मिनिटं आपण छान परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्यामध्ये वेलची पूड, काजूगरची करून घेतलेली पूड, दूध पावडर आणि साखर, 1 वाटी दूध, 2 चमचे तूप, आता आपण ह्यामध्ये हे छान परतून घ्यायचं आहे.
असं हे पूर्ण सुकेपर्यंत आपल्याला परतत राहायचं आहे. हा साईडने सुटत आलेला आहे. आता आपण त्यामध्ये 2 चमचे पिठी साखर टाकून घेऊयात. पिठी साखर टाकल्यामुळे जरा पटकन जवळ होते. तोपर्यंत आपण ताटाला तूप लावून घेऊयात. आपल्या मिश्रण हे तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे मिश्रण हातामध्ये प्लॅस्टिकची पिशवी घालून छान थापून घ्यायचं आहे. प्लॅस्टिकच्या पिशवीला सुद्धा थोडंसं तूप लावून घेतलंय, त्यामुळे प्लॅस्टिकच्या पिशवीला हे मिश्रण चिकटणार नाही. मिश्रण आपण ताटामध्ये छान असं थापून घेतलेलं आहे. हे आता आपण 15 ते 20 मिनिटं असंच ठेवून देऊयात. आता आपण हे 10 ते 15 मिनिटं छान असं सुकू दिलं आहे. आता आपण त्याला वड्याचा शेप देऊयात. तर तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आता आपण हे 5-10 मिनिटं परत एकदा असंच ठेवून देऊया. तर गाईज पाहू शकता फायनली आपल्या गाजराच्या वड्या ह्या तयार झाल्या आहेत. तर गाईज महत्त्वाचे म्हणजे या वड्यांमध्ये मी कोणताच फूड कलर वापरलेला नाहीये. गाईज माझी रेसिपी आवडल्यास तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.